ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 live.
नमस्कार, मी राम बिडकर. Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच आपण काही वर्षांपूर्वी नव्हे तर आत्ता नाशिकमध्ये मोनालिसा नावाची एक मुलगी अतिशय डोळ्यामुळे चर्चेत आली होती. परंतु हा छोटासा मुलगा, ज्याचं नाव मिखाईल शेख, याचं वय 3 वर्ष असं आहे आणि आपण पाहतोय हे मिखाईलचे वडील आहेत. याचं वय जर पाहिलं तर 3 वर्षे, अजून हा नर्सरीत गेलेला नाही. परंतु कुदरत की देन हे जे डोळे आहेत मोनालिसाला सुद्धा मागे टाकतील अशा प्रकारचे हे पाणीदार आणि अतिशय आकर्षक डोळे आपण पाहतोय. मिखाईल आपल्याकडे पाहतो आहे. त्याचे ओठ अतिशय गुलाबी आणि डोळे अतिशय आकर्षक आहेत. 3 वर्षाचा हा बछडा मात्र कुदरत की देन अशी जबरदस्त आहे. त्याच्या वयामानानुसार अजून तो नर्सरीत गेलेला नाही, मात्र त्याचे डोळे इतके पाणीदार आणि आकर्षक आहेत. काश याच्या ठिकाणी एखादी मुलगी असती, ते अजूनच बेहतर झालं असतं. मात्र हाही मुलगा दिसायला की क्यूट आणि अतिशय त्याच्या हालचाली आपण पाहतोय आणि त्याचा चेहरा, ओठ आणि डोळे निसर्गानं याला या वयात अतिशय झुकतं माप दिलं आहे. अजून काही वर्ष गेल्यावर याचे डोळे हे किती सुंदर स्मार्ट आहेत. सरळ आम्ही केस कापण्यासाठी या ठिकाणी आलो होतो, परंतु केस कापण्याच्या बहाण्याने आल्यानंतर हा गोंडस आणि अतिशय सुंदर मुलगा, ज्याचे डोळे बघून मीही अतिशय प्रभावित झालो. त्याचे ओठ आणि डोळे या 3 वर्षाच्या मुलाचे खरंच निसर्गाने अतिशय वेळ काढून याला निसर्गाने बनवलेला आहे. अतिशय हा सुंदर डोळ्याचा मुलगा, मोनालिसा चर्चेत आली होती डोळ्यामुळं, परंतु 3 वर्षाच्या या मुलाचे डोळे किती आकर्षक आहेत पाहू शकतो आपण. Maharashtra Police News 24साठी इगतपुरी, जिल्हा नाशिकहून मी राम बिडकर.